महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांच्या दृष्टीने आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो आहे जागा वाटप. आता ह्या जागा वाटपामध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे का प्रत्येक पक्ष म्हणतोय मला एवढ्या जागा पाहिजे, मला तेवढ्या जागा पाहिजे. आणि प्रामुख्याने आपण जर विचार केला तर सध्या मित्रांनो दुरंगी लढत होणार आहे आणि तिसरी आता होऊ शकते, कारण मित्रांनो वंचित बहुजन आघाडी जी आहे तर ती महाविकास आघाडी बरोबर गेली नाही. पण आता आपण जर विचार केला तर महाविकास आघाडी आणि महायुती अशा साधारणतः दोन गटामध्ये जे काही मतदार आहेत ते मतदार सध्या विभागले गेलेले आहेत. आणि मग अशामध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे का प्रत्येक जो काही पक्ष आहे तो प्रत्येक पक्ष निवडणुका लढत असतो. आणि अशामध्ये सगळ्यांना माहिती असेल मित्रांनो मा-, जे आपण साधारणतः म्हणूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तर ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नेमकी भवितव्य काय, तर आपण बघितलं असेल फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्यावेळेस पक्ष स्थापन झाला त्याच्यानंतर एकच लोकसभेची निवडणूक लढली आणि त्याच्यानंतरच्या निवडणुका त्यांनी लढलेल्या नाही. आणि एका निवडणुकीसाठी तर त्यांनी काँग्रेस पक्षासाठी राजसाहेब ठाकरेंनी नऊ सभा अशा फ्री ऑफ चार्ज घेतलेल्या होत्या आणि कधी त्यांनी मोदींना पाठिंबा दिला आणि कधी त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. तर अशा प्रकारे त्यांनी लोकसभेच्या निवडणुका न लढवता का फक्त पाठिंबा द्यायचं काम केलं. आणि आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की त्यांनी साधारणतः मागच्या आठवड्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची नक्कल केली होती. काय माझा पक्ष काय असा आहे का, ए दोन देतो का रे, ए तीन देतो का रे, तर अशी माझ्यावरती वेळ येणार नाही. आणि तशीच वेळ नंतर त्यांच्यावरती आली. म्हणून आपल्याकडे म्हणतात मित्रांनो जैशी करणी तैशी भरणी, तीच वेळ त्यांच्यावरती आली. आणि त्यांनी नंतर ते तिकडे गेले दिल्लीला आणि दिल्लीला गेल्यानंतर अमित शहांच्या चरणी लीन झाले आणि मला दोन तरी जागा द्या, मला एक तरी जागा द्या अशी म्हणायची वेळ त्यांच्यावरती आली. आणि म्हणजे जी नक्कल त्यांनी प्रकाश आंबेडकरांची केली होती ती नक्कल त्यांच्यावरतीच उलटली आणि त्यांना तिकडे अमित शहाच्या दारामध्ये जाऊन एक दोन जागांची भीक मागावी लागली. नंतर मग असं समजलं का त्यांना एखादी मुंबईतली जागा भेटेल आणि एखादी शिर्डीची जागा वगैरे देऊ अशा चर्चा होत्या. पण आता शिर्डीची जागा तर एकनाथ शिंदे गटाला गेलेली आहे आणि मुंबईच्या जागांचं काय अजून काय द्यायचं असं काही त्यांचं काही नक्की ठरलेलं नाहीये. आणि आता तर राज ठाकरे जे आहेत तर राजसाहेब ठाकरे यांना आता काही लोकांना साहेब म्हटलं पण राग येतो ना, म्हणून जरा थोडं थांबून मी स्पॉट पॉज घेऊन जरा थोडं म्हटलं. आता मित्रांनो त्यांना म्हणजे बा जागा भेटतील का नाही भेटतील याची काही शाश्वतीच नाही आणि जागा वाटपाच्या चर्चेतून त्यांचं नाव सुद्धा गायब झालेलं आहे. आणि म्हणजे मित्रांनो एकंदरीत बघा काय होतं राजकारणामध्ये त्यांनी त्यांचं इतकं त्यांनी हसू करून घेतलेलं आहे. म्हणजे कधी ते काय करतात, कधी शिंदे गटाला शिव्या देणार, कधी ते उद्धव ठाकरेंना शिव्या देणार, कधी भारतीय जनता पार्टीला शिव्या देणार, कधी काँग्रेसला शिव्या देणार, कधी काँग्रेसला जवळ करणार, कधी भाजपला जवळ करणार, कधी शिंदे कधी एकनाथ शिंदेच्या घरी जाऊन त्यांची एका बैठक घेणार, मिटिंग घेणार. आणि याच्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आणि त्यांचे मतदार संभ्रमात. आणि म्हणून करताना मित्रांनो बघा इतके वर्ष झाले त्यांचा पक्ष स्थापन होऊन अजूनपर्यंत त्यांची का फक्त ज्यावेळेस पक्ष स्थापन झाला होता त्यावेळेस त्यांचे फक्त तेरा आमदार होते, त्याच्यानंतर त्यांचा एक एकच आमदार येतोय आणि तरी ते प्रत्येक सभेमध्ये म्हणतात का एकदा तरी मला महाराष्ट्र माझ्या ताब्यामध्ये द्या.
पण लोक काय करतात, महाराष्ट्र एकदा त्यांच्या ताब्यामध्ये देण्यापेक्षा त्यांना फक्त एकच आमदार निवडून देतात. आणि आता त्यांनी एक किंवा दोन जागेची मागणी लोकसभेसाठी त्यांनी केलेली होती. मग मग प्रश्न असा पडतो ना, ज्या प्रकाश आंबेडकरांची त्यांनी टिंगल केली होती, तर म्हणजे ज्या प्रकाश आंबेडकरांची त्यांनी टिंगल केली होती का एक दोन जागेसाठी ते भीक मागतात, त्या प्रकाश आंबेडकरांनी कोणालाही न जुमानता त्यांच्या आठ नऊ उमेदवार त्यांनी डिक्लेअर पण केलेले आहेत. आता म्हणजे एकंदरीत आठ नऊ जागा त्यांनी डिक्लेअर केल्या, उमेदवार डिक्लेअर केले, लोक कामाला पण लागले. मग का राज ठाकरेमध्ये तेवढी दानत नाहीये का बाबा? अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा ते लढू शकतात ना, त्यांना अडवलं कुणी? मग भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये जायची गरज काय होती? असं करून त्यांची जी काय अवस्था झाली आहे ना, ती म्हणजे एकंदरीत तेलही गेले तुपही गेले आणि हाती धुपाटणे आले. तर ही अशी अवस्था राज ठाकरे यांची झालेली आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली त्या काळामध्ये लोकांना असं वाटलं होतं का हा माणूस काहीतरी करील, महाराष्ट्राचं काहीतरी भरं करील, महाराष्ट्राच्या राजकारणाला काहीतरी दिशा देईल. पण ते कोणत्याही भूमिकेवरती म्हणजे त्यांच्या भूमिकेवरती कधीच ठाम राहिले नाही. म्हणजे सातत्याने त्यांची भूमिका कधी भोंगे बंद करा, कधी टोल पाडा, निवडणुका जवळ आले का टोल हे करा, टोल बंद करा, बाकीच्या वेळेस भोंगे बंद करा, आणखीन काही नाही काही काही ना काही त्यांच्यावाले असे जे काय म्हणूया आपण म्हणूया काही ना काही त्यांचे असे उद्योग चालू राहिले आणि त्याच्यामुळे लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास जो आहे ना तो विश्वास त्यांचा उडून गेला. कारण असं आता कसं असतं का लोकांना नेतृत्व खंबीर पाहिजे, म्हणजे त्या बाबा एक तर एक हा, आणि ठीक आहे कधी कधी एखादी भूमिका घेतली, भूमिका बदलली तरी बाबा मी ह्या कारणामुळे अशी त्यां म्हणजे अशी अशी भूमिका घेतली असं लोकांना समजून पण सांगितलं पाहिजे. पण का यांचं असं होतंय का हे कधी एका महिन्यात वेगळी भूमिका, दुसऱ्या महिन्यात वेगळी भूमिका, आणि म्हणून तर पुण्यामधून वसंत मोरे सारखं एक खंबीर नेतृत्व त्यांना सोडून गेलेलं आहे. आता ही अशी अवस्था मित्रांनो राज ठाकरे यांची झालेली आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो बघा, तर म्हणजे एकंदरीत आता हे सगळं बघितल्यानंतर असं म्हणावं लागेल का तेलही गेलं तुपही गेलं आणि राज ठाकरेंच्या हाती धुपाटणं आलं.